सद्गुरू पै माऊली, मातोश्री माई यांना प्रथम कृतज्ञपूर्वक वंदन आणि आपण सर्व सद्भक्त सत्श्रोते हो, आपणा सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. आज सोमवार आणि आपण जे चिंतन करीत आहोत, तर चला आपण सारे आनंदाने जीवन जगूया. माणूस असं जेव्हा आपण म्हणतो की आपण सगळे मनुष्य प्राणी आहोत, तर मनुष्य प्राणी हा सामाजिक प्राणी आहे असंही म्हटलं जातं. म्हणजे समाजामध्ये राहणं हा त्याचा स्वभाव आहे. म्हणून मानव समाज असं म्हटलं की ह्या मानव समाजामध्ये प्रत्येक मनुष्याचा जन्म होत असतो, काही काळ तो जीवन जगतो आणि ह्या समाजामध्येच त्याचा त्याचा देहाचं विसर्जन होतं. म्हणून जन्म, मृत्यू आणि त्यामध्ये असलेले जीवन सर्व काही समाजामध्ये होत असतं. त्यामुळे समाज जितका एक संघ असेल, समाजामध्ये जितका अधिकाधिक शहाणपण असेल, आपलेपणा असेल, तो समाज सुखी होतो. म्हणून व्यक्ती आणि समाज नेहमी लक्षात ठेवायचं. व्यक्तीचं सुख समाजावर अवलंबून असतं आणि समाजाची उन्नती व्यक्ती व्यक्तीवर अवलंबून असते. ज्या समाजामध्ये व्यक्ती स्वतःची प्रगती साधतात तर तो समाज तितका उन्नत होत जातो किंवा त्याची उन्नती त्या समाजाची होत जाते. म्हणून आधी मानव ह्या अवस्थेपासून आज मनुष्य जी प्रगती साधत गेला त्याला एक मुख्य कारण म्हणजे ही सामाजिक व्यवस्था आहे, हे परत लक्षात ठेवायचं. आणि ही सामाजिक व्यवस्था अधिक सुंदर असणं अतिशय महत्वाचं आहे. आता इथे समाज म्हटल्यानंतर तो समाज खूप मोठा आहे बघायला गेलं तर, व्यक्तीच्या अपेक्षेत त्याच्या अवतीभोवती जो समाज पसरलेला असतो आणि ह्या समाजापासून त्याला बऱ्याच सुखसोयी पण मिळत असतात. आपण ज्या समाजात राहतो त्याच्यामुळे ज्या गोष्टी आपल्याला सहज उपलब्ध होतात की कुठे एका कोपऱ्यात शेती होते किंवा भाजीपाला उगवला जातो, अगदी फळं किंवा फुलं तिथे उगवली जातात.
ती समाजात आणली जातात, आणणारे लोक, परत त्याचं आणखीन अनेक ठिकाणी त्याची डिस्ट्रीब्युशन आपण म्हणतो ते होणं, प्रत्येक व्यक्तीपर्यंत ते सगळं पोहोचणं, ही सगळं मिळून सामाजिक व्यवस्था आहे. म्हणून आपल्याला मिळणारी व्यवस्था ही समाजामुळे मिळते हे प्रत्येक व्यक्तीच्या लक्षात असलं पाहिजे. बऱ्याच वेळेला बरीच मंडळी समाजाला दोष देत असतात खरं सांगायचं तर. पण समाजामुळे, आता समाज समाज म्हटल्यानंतर नेमकं काय असतं, व्यक्ती व्यक्तीचा समाज. व्यक्ती व्यक्ती जशा असतात, कशा वागतात, त्याच्याप्रमाणे समाजात माणसाला सुखसोयी, सुख, शांती, समाधान मिळू शकतं. परंतु आपण पाहतो की ह्याच समाजामध्ये चांगलीही माणसं मिळतात, भेटतात, त्यांच्यामुळे सगळं खूप चांगलं होत असतं. आणि त्याच समाजामध्ये काही अनिष्ट वृत्तीची माणसं सुद्धा समाजातला अनेक व्यक्तींना दुःख देत असतात. याचा अर्थ काय हे एक परत लक्षात ठेवणं. म्हणून इथे एक लक्षात ठेवायचं की व्यक्ती व्यक्ती म्हणून जो मनुष्य व्यक्ती म्हणून त्या समाजात वागत असतो त्याचं आपल्या समाजाप्रती ऋण आहे. समाजामुळे मला सगळं मिळत आहे म्हणून समाजातल्या इतर व्यक्तींबद्दल त्याच्या मनामध्ये कृतज्ञता असली पाहिजे आणि आपल्यामुळे समाजातील इतरांना सुख मिळालं पाहिजे. ही जर तयार भावना असेल तर तो समाज प्रत्येक व्यक्तीकडे ते असेल तर ती व्यक्ती सगळे सुखी होते. पण समाजामध्ये चित्र जर अशी वेगळी दिसतात, धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली, पंथाच्या नावाखाली, आता पक्षांच्या नावाखाली, एका पक्षातले लोक दुसऱ्या पक्षाला नावं ठेवतात, त्यांच्या वेडावाकडं वा बोलतात, निंदा करतात. तसंच एका जातीचे लोक दुसऱ्या जातीबद्दल, एका धर्माचे लोक दुसऱ्या धर्माबद्दल बोलतात आणि त्यामुळे समाजामध्ये जे सुखशांती प्राप्त झाली पाहिजे व्यक्ती व्यक्तीला, तिथे ती होत नाही अशा गोष्टींमुळे. कारण व्यक्ती म्हटलं की ज्याच्या त्या व्यक्तीचा जो अहंकार आहे, त्याच्याकडे जे अंधश्रद्धा आहेत, त्याच्यावर होणारे जे चांगले वाईट संस्कार आहेत, आणि त्याच्यातून त्याची जी दृष्टी आहे पाहण्याची, त्याच्यावर हे सगळं अवलंबून असतं. माणूस एकटा आनंदाने जीवन जगू शकत नाही हे पहिल्या प्रत्येक व्यक्तीने लक्षात ठेवलं आहे. तो किती पैसेवाला असेल, श्रीमंत असेल, त्याच्यात आणखीन काही चांगलं कौशल्य असेल, तरी सुद्धा त्याला समाजाची आवश्यकता असते. म्हणजे समाजाचं छोटं समाज म्हणजे कुटुंब येतं, त्यालाही कुटुंबाची आवश्यकता असते. प्रत्येक कुटुंब म्हणजे एक समाजच असतो, त्याच्या आजूबाजू शेजारी पाजारी लोक असतात तेही समाजच. आणि आणखीन अगदी आपल्या देशभर पसरलेला जो आहे तोही समाजच, सगळं बघायला गेलं तर. पण जसं जसं एक एक गाव म्हणा किंवा एक एक शहर म्हणा, तिथला समाज म्हणा, आणि त्या समाजाचं जो एकमेकाशी जो संबंध येतो त्याच्यावर तिथला समाज सुखी आहे की दुःखी आहे की प्रगतिशील आहे की तो त्याची अजून प्रगती होत नाही, असं जे सांगितलं जातं त्या सगळ्याला कारण व्यक्ती असते. परत लक्षात ठेवायचं. आणि म्हणून प्रत्येक मनुष्याला आपण आनंदाने जीवन जगावं असं वाटत असतं, तेव्हा त्या व्यक्तीने फक्त मीच आनंदाने जीवन जगलं पाहिजे असं नाही, तर मीही जगलं पाहिजे आणि समोरची समाजातली प्रत्येक व्यक्ती सुद्धा सुखाने आनंदाने त्यांनी जीवन व्यतीत केलं पाहिजे, ही भावना असली पाहिजे समाजात. आता ही भावना नसेल तिथे त्या समाजामध्ये द्वेष असतो, मत्सर असतो, ईर्ष्या असते, संघर्ष असतो. आपण पाहतो या गोष्टी, संघर्ष आहे किंवा स्पर्धा आहेत, की एकमेकाचे पाय खेचणं आहे. ह्या गोष्टींमुळे मनुष्य स्वतःही अधोगतीला जातो आणि तो समाजही अधोगतीला जातो. हे दोन्ही सगळं आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या ठिकाणी कशा भावना त्याच्यावर अवलंबून असतात. म्हणून चांगल्या प्रवृत्तीची प्रवृत्तीची लोक जर जास्त असतील ज्या समाजात आणि हीन प्रवृत्तीची माणसं जर कमी असतील तर तो समाज अधिक प्रगतशील होतो, कारण त्यांचा तो प्रभाव दिसत नाही. पण हे सगळं काही तर प्रत्येक व्यक्तीवर अवलंबून असतं, हे महत्वाचं लक्षात ठेवलं पाहिजे. ह्याच्यावर उपाय काय? मनुष्य म्हटलं की तो स्वार्थी आहे किंवा अज्ञानी आहे, अंधश्रद्धा असते, चांगले वाईट संस्कार असतात. मग आपण म्हणतो याच समाजामध्ये महात्मा फुलेंसारखी माणसं निर्माण झाली, लोकमान्य टिळकांसारखी माणसं निर्माण झाली, महात्मा गांधींसारखी माणसं निर्माण झाली आहेत, अनेक संत झालेले आहेत. हा समाजच. आणि ह्या समाजामध्ये दरोडेखोर आहेत, ह्या समाजामध्ये लोकांवर लोकांना दुःख देणारी लोक आहेत, या समाजामध्ये आज सायबर गुन्हे आपण पाहतो आणि बऱ्याच लोकांना करोडो रुपयांना फसवलं जातं. म्हणजे ह्या समाजामध्येच प्रत्येक व्यक्ती, ह्या व्यक्तीवर हे सगळं अवलंबून असतं, हे महत्वाचं लक्षात आलं. म्हणून समाज म्हटलं की व्यक्ती आहे, आणि दुसरं म्हणजे समाजाला जीवन मूल्य काय हे महत्वाचं लक्षात आलं पाहिजे. मग संपूर्ण समाजाला एका कोणी संत असो, कोणी समाज सुधारक असो, तो परिवर्तन करू शकत नाही. मग त्याने काय केलं पाहिजे? त्याने त्याच्या कुवतीनुसार असा लोकसंग्रह केला पाहिजे की त्याच्यातून तो जो समूह असो लोकांचा, त्यांच्यावर चांगले संस्कार झाले पाहिजेत आणि त्या संस्कारातून तो समूह म्हणजे एक छोटा समाजच असतो आणि तो त्या समाजातली म्हणजे त्या समूहातली लोक एकमेकाला सुखी करण्याचा प्रयत्न करतात. पण विश्वचा विश्वाचा पसारा अफाट आहे. अगदी भारतातली माणसं म्हटली तरी कन्याकुमारीला राहणारी माणसं आणि काश्मीरला राहणारी माणसं किंवा बंगालला राहणारी माणसं किंवा आसामला राहणारी माणसं आणि महाराष्ट्रात राहणारी माणसं, गुजरातमध्ये राहणारी माणसं, हा एक एक समाजा सामाजिक समाजाचा एक एक छोटा छोटा समूहच आहे त्या त्या देशकालानुसार. पण ह्या सर्वांना <coughs> जर सुखी करायचं असेल की सर्वांनी सुंदर समाज तयार व्हायला हवा, तर तिथे हे ज्ञान फार आवश्यक आहे की आपणही सुखी झालं पाहिजे आणि सर्व लोकांनी सुखी झालं पाहिजे. ही जी भावना प्रत्येकाकडे आली आहे ती असायला पाहिजे. म्हणून जी थोर माणसं असतात ते समूह निर्माण करतात. सख्या समाजाला ते सुखी करायला धावू शकत नाहीत, पण त्यांच्या जवळचा असा एक समूह तयार करतात की तिथे तो समूह सुखाने जीवन जगू शकतो. <coughs> ज्या समाजामध्ये भीती आहे, संघर्ष आहेत, भांडण तंटे आहेत, त्या समाजामध्ये व्यक्ती शांती सुख समाधानाने राहू शकत नाही. त्याला सतत भीती राहते किंवा मनामध्ये सतत असमाधान आणतं. पण ज्या समाजामध्ये किंवा ज्या समूहामध्ये आपण म्हणतो, लोकसंग्रह जो आपण म्हणतो, तिथे एकमेकापासून एक संरक्षण आहे, एकमेकाच्या मदतीला येण्याची धारणा आहे आणि एकमेकाला मदत करण्याची एक भावना आहे. त्या लोकसमूह किंवा त्या लोकसंग्रहामधली माणसं सुखाने जीवन जगू शकतात. महत्वाचं आहे. प्रत्येक मनुष्याच्या जीवनात अशी एक वेळ येते की त्याला अनेक माणसांची गरज असते. एक असं घटना घडते, प्रसंग घडतात, त्या कोणी माणसं त्यांना मदतीची आवश्यकता, तो एकटा करू शकत नाही, एकटा सगळं करू शकत नाही.
म्हणून सुंदर लोकसंग्रह निर्माण करणं म्हणजे आनंदाने जीवन जगण्याची एक व्यवस्था निर्माण करण्यासारखं आहे, लक्षात ठेवायचं. तिथे महत्वाच्या तीन गोष्टी लक्षात ठेवायला की तो लोकसमूह असतो, त्या लोकसंग्रह जो निर्माण करायचा असतो, ती जी व्यक्ती तो लोकसंग्रह निर्माण करणार असते तिच्याकडे उदात्त विचार पाहिजे, उदात्त ध्येय पाहिजे, की सर्वांना सुखी, शांत आणि समाधानी जीवन जगण्याचा ती जी प्रक्रिया तिथे निर्माण करायची ती तिथे झाली पाहिजे. म्हणून मी फक्त माझ्यापुरतीच पाहीन अशी जी सर्वसाधारण माणसाची जी भावना असते, तिथे आपण परमेश्वराचे आहोत आणि आपल्यामुळे लोक सुखी झाले पाहिजेत ही भावना तिथे निर्माण झाली पाहिजे.
ते हिंदीमध्ये बोला, समीर म्हणतात.
आणि त्यामुळे इथे समाज सुखी झाले म्हणजे आपल्या आजूबाजूची लोक सुखी झाली पाहिजेत, हे लक्षात ठेवा. फक्त मी सुखी झालो की मला यश मिळालं, की मलाच ऐश्वर मिळालं, की मलाच पैसे मिळाले की झालं, अशी जी भावना व्यक्तीच्या ठिकाणी असल्यामुळे समाजामध्ये दुःख आहे. म्हणून संत आहेत, अनेक संतांनी आपला सत्संग निर्माण केला. बघा तिथे सत्संग शब्द आला पण, किंवा संत संघ, की जसं पै माऊलींनी सत्संग निर्माण केला, जीवनविद्येच्या ज्ञानाचा प्रसार आणि लोकांच्या मध्ये जीवनविद्येचे ज्ञान मुरवण्यासाठी त्यांनी जे सत्संग निर्माण झाला आणि त्याच्यातून काही प्रमाणामध्ये लोकांच्या विचार करण्याची वृत्ती बदलली, त्यांच्या चांगल्या ज्ञानाचे संस्कार केले आणि त्याच्यातून त्यांनी जो लोकसंग्रह तयार झाला त्यांच्यामुळे त्या लोकसंग्रहामध्ये लोक एकमेकाला मदत करण्यासाठी उद्युक्त झाले. म्हणून कोणताही लोकसंग्रह हा सद्भावनेतून निर्माण झाला पाहिजे, पण तिथे आपलाच मोठेपणा दाखवण्याची जी ईर्ष्या जर एखाद्या मनात झाली तर त्या लोकसंग्रह हा अनिष्ट परिणाम देणारा ठरतो. म्हणून प्रत्येक व्यक्ती ही एकमेकाला सुखी करण्याच्याच प्रयत्नात असली पाहिजे असा लोकसंग्रह. मग ते पाच माणसाचा असेल, दहा माणसांचा असेल, पंचवीस माणसाचा असेल, शंभर माणसांचा असेल, का अधिक मोठा असेल, तिथे प्रत्येक व्यक्ती ही सुसंस्कारित व्हायला हवी. प्रत्येक व्यक्तीकडे प्रत्येक लोक जो त्यांचा संग्रह त्याच्याबद्दल जो आपलेपणा असला पाहिजे की आपल्यामुळे समोरच्याला सुख मिळालं पाहिजे.
म्हणून ही भावना तिथे असली पाहिजे आणि त्या भावनेतून एकमेकाला मदत करण्याच्या अपेक्षेत किंवा अंगाने तिथे तो लोकसंग्रह एक सुंदर असं जीवन जगू शकतो की प्रत्येक व्यक्ती सुखाने जगू शकतो. पण इथे निस्वार्थीपणा पाहिजे, कारण माणूस हा मुळात स्वार्थी आहे. त्याची मूलभूत जी भावना आहे ती फक्त मी माझ्यापुरती पाहिन ही असते. पण सद्गुरू पै माऊलींसारखे जे संत आहेत त्यांनी जो लोकसंग्रह त्यांचा किंवा सत्संग त्यांचा त्यांनी निर्माण केला, त्याच्यात लोकांच्या भावना, लोकांचा अंधश्रद्धा, लोकांचं अज्ञान दूर करून त्यांच्यामध्ये सद्भावनेचं बीजरोपण केलं आणि त्यामुळे तो एक संग्रह किंवा तो लोकसमूह सुखाने जीवन जगू शकतो. म्हणून लोकसमूह निर्माण झाल्यानंतर सुद्धा त्या समूहामध्ये प्रत्येक व्यक्तीने सावध राहिलं पाहिजे. आपल्याकडे दुर्भावना येता कामा नये. एकमेकाबद्दल जे आपलेपणा म्हणून तिथे आपल्या छोट्या मोठ्या दुर्भावनेना महत्व न देता, आपण छोट्या मोठ्या भावना आपणच बरोबर, आपण श्रेष्ठ, ही जी भावना माणसाकडे असते, त्या लोकसंग्रहातल्या माणसांसाठी मी परत सांगतो की त्या प्रत्येक व्यक्तीने हे लक्षात ठेवलं पाहिजे की फक्त मी म्हणेन तसंच ते बरोबर असेल तरच ती समोरची व्यक्ती बरोबर आहे, नाही तर ती चुकीची आहे. अशा या भावनेतून जेव्हा आपण कोणी असं जर एकमेकाशी वागायला लागला की त्या लोकसंग्रहामध्ये दोष निर्माण होतो. म्हणून इथे प्रत्येक त्या लोकसमूहातल्या प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे की आपल्यामुळे हा लोकसंग्रह अधिक मजबूत झाला पाहिजे. इथे ह्या लोकसमूहातल्या प्रत्येक माणसाने, प्रत्येक व्यक्तीने आनंदाने जीवन जगलं पाहिजे. व्यावहारिक किंवा पैशांच्या अपेक्षेत एखादा श्रीमंत असेल तर दुसरा एखादा गरीब असेल तरी तिथे आपलेपणा तिथे श्रीमंती गरीब तिथे आड येणार नाही, तर आपलेपणा तिथे निर्माण झाला पाहिजे. असा लोकसमूह तयार होणं ही काळाची गरज आहे. तरच असे छोटे छोटे लोक लोकसमूह जर सुखाने जीवन जगायला लागले की त्यातून अनेक लोकसमूह तयार होतील आणि त्या अनेक लोकसमूहातून सगळा समाज सुखी होऊ शकतो. लोकसंग्रह आपण म्हणतो किंवा लोकसमूह म्हणतो तो सुखी होण्यासाठी आहे प्रत्येक जण. इथे छोटा आणि मोठा हा भागच नसतो. म्हणून लोकसमूहातला जो मुख्य आधार असतो त्याच्याकडे विवेक असावा लागतो, त्याच्याकडे विनयशीलता असावी लागते, त्याच्याकडे सामंजस्य वृत्ती असावी लागते, आणि सर्वांना धरून राहण्याची कला आत्मसात केली पाहिजे, करता आली पाहिजे. लक्षात ठेवा, सर्वांना धरून राहता आला पाहिजे. कारण निस्वार्थपणे जो आपण एकमेकाला ज्या आपलेपणाने प्रेमाने वागवतो त्याच्यातून तर सर्व सुखी होत असतात. त्यासाठी पैसा दिला पाहिजे न दिला पाहिजे हा भागच नसतो. म्हणून आनंदाने जीवन जगण्यासाठी हा समाज आवश्यक आहे, असा समाज. पण तो संपूर्ण समाजाचा जरी नसला तरी आपल्या अवतीभोवती हा सुंदर अशा लोकसमूहाचं एक कवच निर्माण झालं तर त्या समूहातल्या माणसाला एवढं माहिती असतं की मी हाक मारेन त्या पटकन दहा माणसं माझ्यासाठी मदतीला येतील. तर त्याच्यावर ते एक निर्भयपणा असतो, आनंद असतो, उद्याची काळजी नसते, चिंता नसते की आपली माणसं आहेत आपल्याबरोबर. तिथे ती नातेवाईक म्हणत नाही की नातेवाईक असतील नसतील त्या लोकसमूहामध्ये, पण लोकसमूहातलेच खरी मंडळी म्हणजे आपले खरे आधार आहेत. आपण हाक मारल्याबरोबर येणारे आहेत, आपल्या चांगल्या वाईट परिस्थितीत ते आपल्या बरोबर असणार आहेत. ही ज्या भावना त्या लोकसमूहातल्या प्रत्येक व्यक्तीकडे येते तर तो समाज किंवा तो लोकसमूह, आता छोटा समाज लोकसमूह आहे, त्याच्यातला प्रत्येक व्यक्ती सुखी होऊ शकतो. तिथे स्पर्धा नाही, एकमेकाबद्दल दोष निंदा करणं नाही. आता प्रत्येक व्यक्ती म्हटलं की प्रत्येकाचं प्रकृती, प्रत्येकाचा स्वभाव, प्रत्येकाची बोलण्याची पद्धत, विविधता असलीच पाहिजे आणि ती सगळ्या विविधतेचा स्वीकार प्रत्येक व्यक्तीला करता आला पाहिजे. तर ह्या समूहामध्ये जे जे येतील त्यांना कसं आपलेपणाने सांभाळायचं हे तिथल्या कार्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. कार्यकर्ते पण तसे असतात, कार्यकर्ता म्हणजे तो भागच असतो. ज्या समूह असा निर्माण होण्यासाठी तो समूहाची बांधणी व्यवस्थित करण्यासाठी निरपेक्ष वृत्तीने कार्य करणारी माणसांची आवश्यकता असते. म्हणून एक मुख्य समूह तयार होण्यासाठी लागणारा एक व्यक्ती असते मुख्य, की जी ज्ञानदान देऊ शकते, ज्ञानाने आपलेपणाने मार्गदर्शन करून करून सगळ्यांना धरून ठेवत असते. पण त्याच व्यक्तीच्या प्रभावाने निर्माण झालेले जे कार्यकर्ते असतात त्या कार्यकर्त्यांना सुद्धा तसंच वागावं लागतं की ज्यामुळे तो समाज अधिक सुदृढ होतो, सशक्त होतो, प्रगतिशील होतो, सर्व अंगाने प्रगतिशील, म्हणजे उत्कर्ष पण झाला पाहिजे आणि उन्नती पण झाली पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. म्हणून ज्या समाजात सुखसोयी प्राप्त होतील, ज्या समाजात मनाचं स्थैर्य प्राप्त होतं आणि ज्या समाजामध्ये म्हणजे समूहामध्ये, ते समाज म्हणजे समूह म्हणतो मी, समाज मोठा झाला की ज्या समूहामध्ये मनशांती प्राप्त होते तो समूह म्हणजे भाग्यवंताचंच देणं असतं की भाग्यवंत आणि भाग्य सद्भाग्य मिळालं आहे हे लक्षात ठेवायचं की भाग्याने असा समूह मिळतो. आणि म्हणून आपण सर्वांना आनंद कसा द्यायचा, की सर्वांसाठी आनंद देण्याचा कसा प्रयत्न करायचा हे प्रत्येक व्यक्तीला समजलं पाहिजे. तिथे आपल्या दुर्भावना, आपला दुराग्रह दुसऱ्यांवर लादता कामा नये ही पहिली गोष्ट आहे लक्षात ठेवायची. आपण दुराग्रह लावतो की एकमेकाबद्दल असेच आग्रह धरून राहतो, ही एक माणसाचा स्वभाव आहे की तो माणूस ना असाच आहे, तो माणूस ना तसाच आहे, हा आग्रह असतो आपला, तो फार दुराग्रह असतो. म्हणजे निरनिराळे ग्रह आपण अशा पद्धतीने काही माणसांना धरण ठेवला की त्याच्याबद्दल त्याला बोलायचं नाही बाबा, तो तसाच आहे, हा असाच आहे. हे आपण जेव्हा एखाद्याच्या खाजगी जीवनात घुसण्याचा प्रयत्न करत असतो तिथे हे होत असतं. आपल्याला त्याने सुखी व्हावं आणि त्याने आपल्यासाठी सुखाने राहावं, म्हणजे आपण हसून राहावं आणि त्याने हसून राहावं, एवढ्या पुरते मर्यादा असल्याचे खूप असतं. आणि म्हणून असा समूह तयार होणं ही काळाची गरज आहे. संतांनी त्यांच्या त्यांच्या काळात असे समूह निर्माण केलेले आहेत. असे अनेक समूह आपण जेव्हा पाहतो की महात्मा गांधींनी इंग्रजांवर लढताना संपूर्ण भारतीय समाजाला त्या दिशेने वळवलं, एक दिशा देतात, ध्येय. की लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे ह्या भावनेतून लोकांना एकत्र केलं आणि तिथेच लढा दिला. म्हणजे त्या तो तो वेगळा भाग येतो, पण तिथे एकच संघ संघ तो समूह तयार होतो आणि त्यामुळे त्याची ध्येय चांगलं असेल तर त्याची प्रगती होते, की त्याला ते ध्येय प्राप्त होतं. पै माऊलींनी सुद्धा असा संघ तयार केला आणि त्याच्यातून लोकांना सुखी करण्याचा प्रयत्न केला. पण त्यांच्या पुढच्या पिढीला हा संघ अधिक बलवंत झाला पाहिजे, अधिक विकसित झाला पाहिजे, याची जबाबदारी त्याच्याकडे असली पाहिजे. जर जबाबदारी नसेल तर तो संघ किंवा समूह हा सत्संग होईल की न होईल ह्याची गॅरंटी देता येत नाही. म्हणून आपल्याला मिळालेला जो समूह आहे तो लोकसंग्रह आहे, त्यांची जोपासना प्रत्येक व्यक्तीला करता आली पाहिजे. म्हणून तिथे कार्यकर्तेही महत्वाचे असतात आणि त्या लोकसमूहात एकमेकाला सुखी करण्याचा प्रयत्न करणारा प्रत्येक व्यक्ती हा कार्यकर्ता होऊन जातो.
आणि त्याच्यातून तो समूह सुखी होऊ शकतो. मग आपल्या अवतीभोवतीचा समूह म्हणजे हा संघ आहे, सत्संग जर तयार झाला त्याच्यातून परमेश्वर, धर्म, संस्कृती, पाप पुण्य ह्या सगळ्यांचं ज्ञान तिथे प्राप्त होतं. का अज्ञानाने माणूस सुखी होत नाही, अज्ञानात सुखी असतो असं म्हणतो आपण, पण अज्ञानाने माणूस सतत सुखी होऊ शकत नाही की दोन वेळा मागे काहीतरी अडीअडचणी येतात. पण ह्या सगळ्या जीवनाला, जीवनाच्या अपेक्षेत, माणूस सुखी होण्याच्या अपेक्षेत ह्या ज्ञानाची आवश्यकता आहे. म्हणून ह्या ज्ञानाचं व्यवस्थित मार्गदर्शन झालं पाहिजे आणि तिथे प्रत्येकाने ते करणं हे प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे. असा लोकसंग्रह जर तयार झाला तर अनेक लोकसंग्रह तयार होता होता संपूर्ण समाज सुखी होऊ शकतो की समाज समाजाची उन्नती होते. आणि अशा पद्धतीने सर्वजण सुखी व्हावेत आणि त्या संग्रहातला किंवा समाजातला प्रत्येक माणूस सुखी व्हावा ह्या भावनेतूनच सर्व सुखी होऊ शकतात आणि हे असे सर्व सुखी व्हावेत ही सद्गुरुचरणी प्रार्थना. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज.